Welcome back to my another vlog. Hello friends, तर कसे आहात सर्वजण? खूप दिवसांनी आज आपला व्हिडिओ येत आहे, कारण आमच्या घरी एक खुशखबर आलेली आहे. माझ्या जावेला कन्यारत्न प्राप्त झालेली आहे. आमच्या घरात एक गोड परी आलेली आहे. तर तिच्यासाठीच हे बाळंतिणीचे लाडू बनवत होती मी, मेथी आणि डिंकाचे लाडू. तर म्हटलं चला आज व्हिडिओ पण करूनच टाकूया. तर सर्वात आधी मी खजूरचे काप करून ते रोस्ट करून घेतले. त्यानंतर ड्रायफ्रूट रोस्ट करून घेतले. हे सगळं मी ड्राय रोस्ट केलेलं आहे, कशाचाही तुपाचा वापर केलेला नाही, कारण तिला पर्सनली जास्त तूप आवडत नाही. त्यानंतर हलीम रोस्ट करून घेतले, मग मेथीदाणे रोस्ट करून घेतले. त्यानंतर खसखस आणि रवाही रोस्ट करून घेतलेला होता. काही काही वेळेला मला मिळत नव्हतं व्हिडिओ करायला आणि माझी फर्स्ट टाईम आहे, काही वेळेला मी विसरतही होती, त्यामुळे थोडं समजून घ्या. नेक्स्ट टाईमपासून मी नीट लक्षात ठेवून व्हिडिओ बनवत जाईन. तर त्यानंतर मी गव्हाचं पीठ रोस्ट करून घेतलं आणि सगळे जिन्नस एकत्र करून त्याच्यामध्ये गुळाचा पाक मिक्स करून ते एकत्र केलं आणि मग लाडू बनवायला घेतले. खूप छान झालेले होते लाडू. मला माहीत आहे एवढा नीट व्हिडिओ बनलेला नाही आहे, पण तरी पण थोडंसं सांभाळून घ्या मला, नवीनच सुरुवात केलेली आहे, काही काही वेळेला लक्षात नाही राहत माझ्या, पण तरी मी प्रयत्न करते आहे. नेक्स्ट टाईमपासून नीट छान व्हिडिओ बनवत जाईन, अजून सुंदर बनवत जाईन. तर कसा वाटला हा व्हिडिओ? तर thank you सर्वांना, बाय.